Hello guys, Aryan Mhatre vlogs स्वागत आहे आपला. आजचा कंटेनर म्हणजे आज आपण चाललो आहे अनिकेत म्हात्रेच्या बड्डेला, म्हणजे खुटारी गावात तलोजाला पनवेलला. आणि आपल्याबरोबर कॅमेरामॅन पण आहे बघा. हे बघ, आता करण दादा आहे आणि तीन चार पोरं आहेत, चार काय पाच पोरं आहेत, त्यांना घेऊन चाललो आहे आम्ही मस्तपैकी अनिकेत दादाच्या बड्डेला. सगळे भेटतील, परम वगैरे बघू भेटले तर. आता आपला दुसरा रिअलमीचा फोन पण घेतला आहे, हा बघा, नंतर गाडीत दाखवतो तुम्हाला. कंटिन्यू राहा ब्लॉगला. करण दादा आता पोरं येतात आपली. आता कॅमेरामॅन पाठी बसलाय, हा बघा. हा बघा करण दादा, पोरं आलेत, अजून एक येते. कंटिन्यू राहा. आपले मित्र पण आहेत, नंतरला दाखवतो, पाठी दिसत असतील दोघं.
कोणतरी आलाय वाटत.
हो करण दादा, अरे कोणतरी आलाय. अरे इनोवा बघ, रांगा लागल्यात गाड्यांच्या, हे बघ. गाय आता निघालेलो आहे, सीएनजी भरली. आता आम्ही अजून इकडेच आहे, आपल्या मारतो इकडे. कॅमेरामॅन असा निघतोय बघा, हे बघ दोघं आले.
हे बघ, आई फिरायला बिरायला गेलेलं वाटतं. ए बसून घे लवकर.
चला कंटिन्यू राहा, आपले पोरं आले ते बघा, कंटिन्यू राहा. बघा करण दादा डायरेक्ट आता आपण वा तिकडेच घे, आपला वाशीजवळ भेटूया, नाहीतर कंटिन्यू राहा ब्लॉगला. चला गाईज, आता आम्ही वाशी सोडलेला आहे. आता हा बघा मध्ये झाला बघ. आता डायरेक्ट आपण मोरबे डॅमच्या इथे भेटूया त्याच्या फार्म हाऊसवर. चला गाईज, आता तळोजाला आलेलो आहे. आता त्याचं घर जरा पुढेच आहे. हा काय करतोय, टाक इकडून टाक. गाईज आता पुढे चाललेलो आहे. आता थोडा बंगला आहे त्याचा.
हाय गाईज, फॉलो करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. लाईक नाही केलं तरी चालेल, पण सबस्क्राईब करा.
अरे गाण मारा
हा
आणि डोलम्याला मारा पण.
आता डायरेक्ट त्याच्या बंगल्यावर भेटूया, आला घरा घराजवळ. चला गाईज, आता अनिकेत दादाच्या बंगल्यावर आलेलो आहे. बघा असा काय त्यांचा ब- बंगला आहे. मी व्हॉइसवर देतोय आणि गाईस कंटिन्यू राहा. आणि गाईस सॉरी, छोटा ब्लॉग झाला म्हणून. गाईज आता आपला बॅड लक आहे, कारण का अनिकेत दादा नाही आहे, म्हणजे तो बाहेर गेला अनाथ आश्रमात, म्हणजे त्याचा बड्डे सेलिब्रेट करा त्यांच्याबरोबर. हा अनिकेत दादाचा घर बघा, एक नंबर आहे. हे बघा, बघा त्याची Jaguar three seven nine eight नाही थ्री सेवन थ्री एट आहे आपला गाडीचा number. Three seven. <laughs> Guys continue राहा ब्लॉगला. गाईज आता आम्ही निघतो इकडून. बॅड लक झाला आपला.
दादा फुल मिस करते तुम्हाला. पुढच्या शनिवारी बघू आम्ही गावी येऊ, मग तेव्हा भेटून जाऊ. आता गाईस बोललेले या वर्षी बड्डे नाही करणार, पण बोललो तरी आपण थोडा जाऊया, फिरूया, भेटून येऊया. गाईस कंटिन्यू राहा ब्लॉगला. आम्ही निघालोय आता, अत्तर शेट्टीला चाललोय, अत्तर शेट्टीवरून चाललोय. ठीक आहे, अनिकेत दादा नाही भेटला, बघू आता नेक्स्ट टाइम कधी भेटला तर बरं आहे. तुला बंगला तरी बघायला भेटला, अरे रस्ता तरी माहिती पडला आणि आपला. बघा आता अत्तर शेट्टीला डायरेक्ट भेटू आपण. ते आम्ही अत्तर शेट्टीच मारलाय म्हणून डायरेक्ट अत्तर शेट्टीला भेटू. गाईज आता गाईज आता अत्तर शेट्टीवर पोहोचलेलो आहे. हा बघा अत्तर शेट्टू, तुम्ही लय ब्लॉग मध्ये बघितला असेल तुम्ही. अरे करण दादा आता मूड ऑफ मूड ऑफ झालाय पार्टी. गाईज आता टोल येईल याचा. हे बघा आता डायरेक्ट आपण टोलच्या नंतर भेटूया. चला गाईज, आम्ही जस्ट आता पोचले, ते पोरं जरा काय नाश्ता करायला गेले, मूड ऑफ पण झाला कारण का दादा भेटला नाही. आता अं, बघू कधी चान्स भेटला तर जाऊ कदाचित. चाय नाश्ता पण केला आम्ही. Thank you Aniket दादा, ब्लॉग बघत असतील तर. अरे गाईस कंटिन्यू राहा ब्लॉगला. चला आवाज कॅमेरा चला गाणे ऐक, कॉपीराईट लागेल जास्त. हे थांब. सो गाईज फायनली आत्ताच घरी पोचलोय. कशी व्हिडिओ वाटली कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला एकदाची व्हिडिओ एंड करू. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.